नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे अगदी पारंपरिक चविष्ट महाराष्ट्रीयन शेंगोळे, आईच्या हातची चव आठवण करून देणारी रेसिपी. मसालेदार महाराष्ट्रीयन शेंगोळे रेसिपी एकदा खाल्ले तर बोटं चाटत बसाल. गावाकडची खास आणि लाडकी रेसिपी महाराष्ट्रीयन शेंगोळे. आमच्या घरी सणवार असो किंवा खास मेनू, ही रेसिपी हमखास होते. आज मी तीच रेसिपी तुम्हाला अगदी घरच्या पद्धतीने दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे एक मी ताट घेतलं आहे. ताटामध्ये मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप गव्हाचं पीठ. तुम्ही तुमच्या घरातील कुठलंही एखादं भांडं मापासाठी घेऊ शकता. इथे मी पाव कप बेसन घेतलं आहे. पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये दोन तीन चमच रवा, दोन तीन चमच तांदळाचं पीठही टाकू शकता. तर थो इथे थोडा ओवा मी हातावर कुस्करून टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि एक चम्मच तेल टाकून एक चम्मच मिरची आणि लसणाची पेस्ट आहे ती टाकून छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. खूप छान शेंगोळे रेसिपी आहे ही, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ घट्टसर मळून घेणार आहे. आपण चपात्याला जसं पीठ मळतो ना तसं न मळता थोडंसं घट्ट मळायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरचीची पेस्टही टाकू शकता. मी इथे एकच चमच टाकलेली आहे. आता हे आपण थोडा वेळ असंच ठेवूया, तोपर्यंत आपण याच्या रस्स्यासाठी हिरवा मसाला तयार करूया. इथे मी थोडीशी अद्रक घेतले, थोडा लसूण, एक कांदा आणि कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत. आता तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यात तुम्ही हिरव्या मिरच्याही टाकू शकता. थोडेसे जिरे टाकलेत, पण आपण पहिलेच पीठ मळताना मिरची पेस्ट टाकली आहे आणि नंतर मसाले पण काही टाकणार आहोत. तर किती तिखट पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता हा मी मसाला वाटून घेतला आहे आणि ते पीठ थोडंसं मुरलेलं आहे. आता तुम्हाला मी शेंगोळ्याचा आकार कसा द्यायचा ते दाखवते. आता तुम्ही या शेंगोळ्याला ना गोल आकारही देऊ शकता किंवा असं मी हातावर केलं आहे ना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असाही करू शकता, किंवा आपण ज्या हातावर असं लांबच करतो ना त्यालाही कट करून डायरेक्ट रशामध्ये सोडू शकता. पण मी तसं न करता अशा प्रकारे आकार देत आहे शेंगोळ्याला. आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि आपल्याला असं गरमागरम काहीतरी खायला भेटलं तर मजाच वेगळी. तर आपल्याला कधी कधी काय होतं, संध्याकाळच्या जेव जेवणाला पूर्ण जेवण बनवायला कधी कंटाळा येतो किंवा कधी खायला पण कंटाळा येतो. तर असं काहीतरी बनवलं ना तर मग पोट पण भरतं आणि मनही भरतं. तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्ही ह्या मेनूला रविवारसाठी पण रविवारच्या दिवशी पण बनवू शकता किंवा कधी तुम्हाला खायची इच्छा झाली झाली असेल तरी तेव्हाही बनवू शकता किंवा कधीही बनवू शकता आणि खाऊ शकता.
खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी दहा मिनिटात बनवून रेडी होणारी रेसिपी आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. मी एवढे शेंगोळे बनवून घेतले ते नंतर मी रसा शिजताना बाकीचे बनवून घेणार आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मी दीड पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल किती टाकायचे तुमच्या तुमच्या आवडीनुसार. आणि त्यामध्ये मी मोहऱ्या जिरे अर्धा चमच टाकले, छान तडतडल्यानंतर थोडासा हिंग टाकला आहे, नंतर कढीपत्ता टाकला आहे आणि याच्यात आता जो मी मसाला वाटून घेतला हिरवा तो टाकून घेतला आहे. आता हा मसाला छान या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे आणि ज्या मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला वाटून घेतला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी याच्यात टाकून घेणार आहे. नंतर आता याच्यात आपले घरचे बेसिक मसाले, अर्धा चमच हळद, अर्धा अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच मिक्स मसाला, म्हणजे सर्व मसाले आहेत त्याच्यामध्ये असा मसाला, आणि अर्धा चम्मच धनेजिरा पावडर. आता हा मसाला याच्यामध्ये छान तळून घ्यायचा या तेलामध्ये आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि हा रस्सा तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हा रस्सा केला ना तर हा रस्सा थोडा घट्ट व्हायला पाहिजे, म्हणून याच्यात आपण थोडंसं एक दोन चम्मच ना बेसन पण टाकू शकतो. वाटीत थोडंसं बेसन घ्यायचं, त्यात थोडंसं पाणी टाकायचं, पेस्ट तयार करायची आणि ती पेस्ट याच्यात टाकायची. पण मी नाही करत आहे तसं, तुम्हाला घ हा रस्सा घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता मी तीन ग्लास याच्यात पाणी टाकून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि दोन ते तीन मिनटं मी याला छान शिजून घेतलं आहे. झाकण ठेवून बघू शकता किती छान हा रस्सा दिसत आहे आणि याचा सुगंध तर एवढा सुटला आहे ना की बघताच खाऊशी वाटत आहे. आता याच्यामध्ये ना पूर्ण शेंगोळे टाकायचे ते एक एक करून. बघा मी नंतर रस्सा शिजताना एवढे शेंगोळे करून घेतलेत आणि हे आधी केलेले आहेत. तर एवढ्या पिठामध्ये एवढे शेंगोळे झालेले आहेत. तुम्हाला जर जास्त शेंगोळे बनवायचे असतील तर तुम्ही पिठाचं प्रमाण थोडं जास्त घ्या. आता एक एक करून मी सर्व शेंगोळे याच्यात सोडत आहे. हे शेंगोळे अजिबात तुटत नाही किंवा कडक पण होत नाही, एकदम छान होतात. संध्याकाळच्या जेवणासाठी बेस्ट पर्याय आहे हा singole recipe. पोटभरीचा तर आहेच, पण मनही भरतं आणि हे खाऊन तर तोंडाला चवच येते. तुम्ही याला झणझणीत, चमचमीत, गरमागरम शेंगोळे काहीही बोलू शकता. महाराष्ट्रीयन स्पेशल singole recipe. आता काही जणांना याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या भाज्या पण टाकून बनवतात, म्हणजे मेथी भाजी किंवा पालक भाजी. पीठ आपण मळतो ना त्याच्यामध्ये आपण बारीक कापून पण तसं बनवू शकतोय, किंवा पेस्ट बनवायची पालकाची किंवा मेथीची आणि ते पिठात टाकून मळायची, तसे पण छान होतात हे. आता सगळ्यांना माहिती असेल, सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असणार, पण या पद्धतीने नक्कीच बनवून बघा.
आता सगळे शेंगोळे टाकून मी तीन चार मिनटं मंद आचेवर, म्हणजे गॅसची फ्लेम स्लो होती त्याच्यावर मी याला शिजून घेतलेला आहे. बघू शकता किती छान दिसत आहे, मी तुम्हाला दाखवते. तरी किती छान आलेले आहे, याला सुगंध खूप सुटलेला आहे. आता हा बघा हा रसा असा झाला आहे, पण हा थंड होईल ना थोडासा, म्हणजे थोडंसं दोन तीन मिनिटानंतर अजून थोडा घट्ट होईल. पण तुम्हाला जर याच्यापेक्षा जर जास्त घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही दोन तीन चम्मच बेसन पाण्यात पेस्ट करून तुम्ही याच्यात टाकू शकता. जेव्हा तुम्ही पाणी टाकता, रसा शिजायला ठेवता त्यावेळेस टाकायचं. छान घट्टपणा येतो या रश्याला. बघू शकता किती छान झालेले आहेत शेंगोळे. आता मी ना याला परत दोन तीन मिनटं शिजून घेणार आहे झाकण ठेवून, अजून भारी चव लागेल याची. तर दोन तीन मिनिटानंतर अजून मी काढून दाखवते तुम्हाला. आता इथे मी गॅस ना बंद केलेला आहे आणि शेंगोळे रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्ही याला असंच गरम गरम खा, थोडासा कांदा घ्या, लिंबू घ्या आणि गरम गरम खा, खूप छान लागतात. आता या थंडीच्या दिवसात एकदा अशी रेसिपी नक्की ट्राय कर-, करून बघा. माझ्या घरी तर ही रेसिपी एक दोन वेळा हप्त्यामध्ये बनतेच, हिवाळ्यामध्ये खास. आता याच्यावर थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि ते प्लेटमध्ये मी थोडं अर्ध लिंबू घेतलं आहे, थोडा कांदा घेतला आहे आणि तुम्हाला ही शेंगोळे मी या प्लेटमध्ये काढून दाखवते किती छान झालेले आहे. तर माझी महाराष्ट्रीयन स्पेशल गरमागरम झणझणीत शेंगोळे रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.